वातावरण बघा कसं झालंय आता. किती वाजले? किती वाजले ताई? पावणे पावणे चार वाजलेत, पावणे चार. कसं झालंय वातावरण सगळं? डेंजर वातावरण दिसतंय. बापरे. आणि इकडून एकदम असा धुरळा उठल्यासारखा दिसतोय. तर असं अंधार अंधार पडलाय सगळा, असं वाटतंय डोळ्या डोळ्यावरच अंधार आहे आल्यासारखा. आई तर दिसतच नाही तिथं. पावणे चार वाजता असं वातावरण झालं इकडचं. आहे ना, असं वाटतंय लईच पाऊस पडणार आहे, अंधार पडलाय सगळा. येईन काय पाऊस आज? हा
पावसाचाच दिवस आहेत ना.
हम्म
एक मै ह्या महिन्यात पाऊस होता.
येतो कुठं? गावाकडलंय झालाय, बारामतीत पण झालाय, पुण्याला झालाय, नगरला पण झालाय, है ना?
हा, नगरला.
सगळीकडे झालाय, फक्त मुंबई सोडून. मुंबईला आता हा झाला तर पहिला पाऊस असेल.
मुंबईला झालाच नाही.
हम्म पोरं तर लय खुश आहेत, नुसते उड्याच मारतात, पाऊस लय येणार आहे, पाऊस लय येणार आहे, कारण गरम तेवढं होतंय त्याच्यामुळे. पण आता जसं हे वातावरण झालंय ना, थोडीशी थंड वाज थंडी हवा यायला लागली. थंडी हवा आली की म्हणायचं आता पाऊस येईल, कारण आभाळ एकदम भरून आले आणि थंड हवा लागली की पाऊस येत असतो. पोरांचा एकदम धिंगाणा चालला. बघूया आता पाऊस पडेल का काय कसा मुंबईला.
अनुष्काला आवाज दे. अनुष्का,
तो काय चाललंय यांचं? काय चाललंय काय यांचं?
अनुष्का, ए हाय, आलीस?
देवा पाऊस येऊ दे, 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 प्लीज देवा पाऊस येऊ दे, पाऊस येऊ दे.
नीट बोल.
प्लीज देवा पाऊस येऊ दे, आम्हाला भिजू दे.
हो हो प्लीज देवा.
पाऊस येऊ दे.
ए आला,
तू नाचायला लागले.
आला पाऊस.
येस येस येस, थोडा थोडा.
ये ये.
काय पाऊस आलाय?
आता मी पावसात खाली भिजायला जाणार.
नाही एवढा अजून, थोडंसंच पण नाहीच आलं ना अजून,
मला नाही माहित पण आपण नाही भिजायला. काय चिकू, पाऊस येतोय ना? पाऊस येतोय ना?
नाही अजून.
येतोय पाऊस. चल
काय
चल, येतोय, चल ये लवकर.
काय अशा उड्या
मग काय करू?
विचित्र. ए नको जाऊ.
नाही मला जायचं. काय?
तो लय यायला लागला पाऊस, सर तो पाऊस यायला लागला, तक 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 पाऊस यायला लागला, खूप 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 टिपके पडायला लागले.
हे हे टिपके ना आता पाऊस यायला ना. ए
ओ वादळ, तक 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 वादळ. अरे बापरे, काय
ये अजून असंच येऊ दे, अजून असंच येऊ दे.
असाच नाही वार आहे ते, अजून असाच येऊ देवाल्या. वाऱ्याला पण म्हणतोय, वाऱ्याला म्हणतोय पाऊस येऊ दे, असाच येऊ दे.
सात वाजता पाऊस पडणार आहे.
वार येते, पाऊस नाही. लागलेलं आहे पोरांचं दाखवते तुम्हाला काय करतात पोर. पाऊस थोडा थोडा येतोय, जास्त जास्त नाही येते. इथं पोरं आहेत, मी दाखवते तुम्हाला काय चाललंय. येतोय का पाऊस? तो म्हणतो होली आहे, तो म्हणतो होली आहे. येतोय पाऊस, थोडासाच येतोय, जास्त नाही.
हाय, हलका हलका. सात वाजता परत मी भिजायला येणार आहे.
ते कसे पळतात पोरं बघ ना ते. ते पाऊस कमी पण वादळ वारं जास्त होतं, भरपूर वारं येत होतं आणि त्याच्यामुळे पत्रे वगैरे सगळे हालत होते, आवाज वगैरे येत होता आणि सगळी माती जी होती ना ती सगळी घरामध्ये येत होती. तर सगळं वे वे हे विचित्र झालं होतं पूर्ण. तर दुपारपर्यंत असं वाटलं नव्हतं की पाऊस येईल म्हणून, पण तीन नंतरच्या पुढं सगळं बिघडूनच गेलं सगळं. कसं चाललंय पोरांचं? यायला लागला ना, छान वाटतंय, छान वाटतंय
जयला लाज वाटते. का काय माहित.
कुठून?
तुझ्या शरम आली आहे ना.
चला चला करा डान्स. हॅलो भेटलं पोरग. वार जास्त वार आहे, पाऊस नाही जास्त, वारच आहे जास्त. चला आज मुंबईतला थोडा थोडा का होईना पडलाय पाऊस. पाऊस थोडाच पडलाय पण पाणी पाणी झालंय सगळीकडं. चांगला झाला, भारी वाटतं आता, थोडस थंडावा वाटतं हवेमध्ये. तर थोडाच झाला पण चांगला झाला पाऊस, पाणी पाणी झालं सगळीकडं. मुलांची इच्छा जी ती पूर्ण झाली आणि खेळले मस्त, भिजले पावसात छान. आणि त्यानंतर आता सगळं आभाळ जे आहे ते सगळं छान असं मोकळं झालेलं आहे. तर आत्ताच पाऊस येईन, कारण गावाकडे सगळीकडे पाऊस पडतोय. इथं पण मुंबईला पण झाला, आत्ताच पाऊस येईन आणि मग सात जूनला सगळं शांत राहील, पाऊसच येणार नाही सात जून नंतर, असं होतं. अवकाळी पाऊस पडतो. मला दाखवते आई काय करतात ते. लाईट पण गेली बरं का, आणि माझ्या मोबाईलला ना चार्जिंग पण नाही, वारं लय मगाशी यायला लागलं त्याच्यामुळे लाईट गेली, मोबाईलला चार्जिंग नाही. आता बरं वाटतं पाऊस पडला आहे ना, थंड पडलं जरा.
तर या सगळ्यामध्ये मुलांचं काय चाललंय मी तुम्हाला दाखवते. भरपूर पाऊस पडला बरं का, नाही नाही म्हणता म्हणता चांगलाच पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये मुलं ना कुठे
कुठे? ते तिकडे भिजले. हा, तिकडे वेदांत बाबा इकडे. वेदांत बाई मम्मी आली.
काय आहे? वेडा काय आहे? हा भिजलात लय? काय एवढे भिजली? लय पाऊस पडतोय.
आम्ही गणपती बाप्पाला बोललो जोरात पाऊस पडू दे, तो पाऊस आला.
हम्म
स्वच्छ झाली, स्वच्छ झाली गाडी पावसात.
किती भिजलं. पटापट पाऊस पडायला लागलाय बा. मला आता इकडून जायचं म्हटलं ना मी भिजन अर्धी पावसात, त्याच्यामुळे मी काय जास्त हे नाही करत. हा लय पडतोय पाऊस. तोंड पुस ना, काय इथं काय झालंय काळ?
काकी, तुम्ही पण या भिजायला.
नको बाबा, मी नाही येत. बाद झाला आता, भिजलात ना लय. वाटतंय पाण्यात भिजल्यावर?
मस्त.
समीक्षा, कसं वाटतंय पाण्यात भिजल्यावर?
हा, छान.
चल आता चल, चेंज करून घे, बाद झालं.
चेंज नाही अंघोळ.
हा, आणि परत जायचं नाही पाण्यात.
ठीक आहे, मग नेक्स्ट टाइम जेव्हा येईल तेव्हा. ए अनुष्का, ये बोलवायला.
सगळी भिजली बघा. दीदी दीदी.
होळीमध्ये.
तर मी आले होते बाजारामध्ये पाऊस झाल्यानंतर, तर एकदम असं थंड मस्त असं वातावरण झालेलं आहे पावसाचं, पावसाने. तर तुम्ही बघू शकता खूप छान आभाळ पण आहे आणि मस्त वातावरण झालंय. सगळा फुफाटा आहेत, माती ती सगळी चोपलेली आहे आणि भारी वाटते. इथं मुलं खेळतात.
आणि आतमध्ये म्हणजे बाजाराच्या बाजारात असतो ना मार्केटमध्ये चिखल चिखल सगळीकडे झालेला आहे पूर्ण, पाव पाय ठेवायला जागा नाही अजिबात. तर आता चला मी चाललेले आहे घरी. मस्त वातावरण झालं मस्त.